आज दिनांक 14 सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील लोण शेत शिवारात बिबट्याने शेतात बांधलेल्या गोऱ्ह्याचा फडशा पाडल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील पिंपळगाव येथील शेतकरी ईश्वर रामराव पाटील यांचे लोण शेत शिवारात लोण रस्त्यावर शेती आहे. सकाळी त्यांचा मुलगा अमोल ईश्वर पाटील हा गुरांना चारा पाणी व शेणकूर आवरण्यासाठी गेला असता त्याला त्या ठिकाणी बिबट्या गोऱ्याला फस्त करत असताना आढळून आला. त्याने त्याच्या जवळील मोबाईलमध्ये बिबट्याचा फोटो व्हिडिओ काढला असून तो कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बिबट्याला त्याची चाहूल लागताच त्याने घटनास्थळावरून पलायन केले. बिबट्या गेल्यावर अमोल पाटील हा गुरांच्या दिशेने गेला असता त्याला गोऱ्याचा फडशा पाडल्याचे दिसले. त्याने गावातील पोलीस पाटील व इतर नागरिकांना याबाबत माहिती दिली असता त्यांनी शेत शिवाराकडे धाव घेतली होती. घटनेची माहिती वन विभागास देण्यात आली असता याबाबत पंचनामा करण्यात आला आहे. तर नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. तर या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त व्हावा अशी मागणी जोर धरत असून शेत शिवारात जाण्यास परिसरातील शेतकरी धास्तावले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.